जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांचा वाढदिवस वा सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला जिजाऊ सामाजिक शैक्षणिक संस्थेचे संस्थापक निलेश भगवान साबरे हे भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार होते त्यांनी निवडणूक काळात कल्याणकारांना जी आश्वासनं दिली होती त्यांची पूर्तता मोनिका पानवे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत केली आहे एकाच दिवशी तेवीस उपक्रमांची सुरुवात झाली असून त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी पाच मोफत अभ्यासिका व क्लासेस महिला सक्षमीकरणासाठी पाच मोफत विविध प्रशिक्षण केंद्र ज्येष्ठ नागरिकांसाठी पाच योगा क्लासेस व वा शिवचरित्र व्याख्यान कल्याणकर यांच्या आरोग्यासाठी पाच मोफत आरोग्य क्लिनिक मोफत ऑटो रिक्षा प्रशिक्षण युवकांसाठी स्पर्धा परीक्षा केंद्र आणि मोफत सैन्य व पोलीस भरती केंद्र आदींचा समावेश आहे मागे लोकसभा आपण या जी लढवली त्यावेळेस कल्याणकरांनी जे आश्वासन दिले उद्या पराभूत झालो तरी वीस हजार मतांचं भरभरून प्रेम कल्याण शहरांनी आपल्यावर केले जाती धर्मापलीकडे जाऊन जे सुशिक्षित मतदार आहेत ते जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन त्यांनी सर्वांनी मतदान केलेलं आहे मग त्यांना आश्वासन दिलेल्या पूर्ततेसाठी पहिलं पाऊल आज उचलण्यात येत आहे पाच जिजाऊच्या आरोग्य दिलीत होत आहेत पाच ठिकाणी जिजाऊच्या गरिबांच्या मुलांना त्यांना अभ्यासिकाच होती नाही मेहंदी क्लासेस ब्युटी पार्लर क्लासेस महिलांना रक्शीकरणासाठी त्यांचं उपयोग वर्धन होते त्याचबरोबर दोन रक्तदान शिबिर आता जो देवी रुग्णालयाला भेट देण्यात आली तिथली परिस्थिती बघितल्यानंतर प्रचंड दुःख होतं मनाला वेदना होतात का मुंबईच्या बाजूला तर कल्याण महानगरी जिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून ज्याचं नोंद आहे कल्याण नगरीची या कल्याण नगरीमधल्या रुग्णालयामध्ये लोकसंख्या प्रचंड वाढते अनेक बिल्डर्स लोकांमध्ये पार्टनर राजकारणी घुसत आहेत सत्ताधारी गोष्ट आहेत मोठमोठे मोड़ टावर होत आहेत परंतु त्या शहराची परिस्थिती बघितली पिण्याच्या पाण्याची दुरावस्था रस्त्यांची दुरावस्था आणि आता बघितल्यानंतर ज्या शहराचं त्याच्यावर भार आहे त्या रुग्णालयामध्ये सदा एम डी फिजिशियन नाही पिडियाट्रिशन नाही कायनाईक नाही इतकंच नाही तर सर्जन नाही यापेक्षा दुसरी दुःखाची गोष्ट असूच शकत नाही आताच आम्ही डॉक्टरांना आश्वासित केलं उद्याला कमिशनर मॅडमची भेट घेतो आहे जर महापालिका सक्षम नसेल तर आम्ही आमच्याकडनं जिजाऊ संस्थेकडनं या रुग्णालयाला डी फिजिशियन डी डायनाईक किडियाट्रिशियन भले ते दोन दोन चार चार तास बसतील आणि फुल टाईम सर्जनची व्यवस्था करतो का आमच्या कुठल्याही बांधवाला भगिनीला रोग उपचारासाठी कुठल्याही खाजगी रुग्णालयात जाऊन मोठ्या प्रमाणात पैसे द्यावं लागणार नाही ज्याची परिस्थितीत नाही त्यांचा उद्या मरण होता नये त्यांना वाचवणे ते आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहेत ते समजून वाचवण्यासाठी तिथं उपकार्य आतापर्यंत ह्या विभागामध्ये बऱ्याच काही महिला काय कार्यकर्ते वगैरे मे बी त्यांची प्रत्येकाची अशी मतदारांची नागरिकांची अशी अपेक्षा असते की सरकारने आमच्या बा बाबतीमध्ये काहीतरी करावं आमच्यासाठी काहीतरी करावं असं परंतु ह्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सामरेसाहेबांच्या लक्षात आल्या आणि सामरेसाहेब कुठल्या शासकीय यंत्रणेशी त्यांचा अधिकार नसतानासुद्धा ते नागरिकांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा जाणून आपल्यापर्यंत केवळ मतदान आणि वोटिंग मागण्यासाठी फिरले नाहीत तर ते आपल्यापर्यंत काही हे उपक्रम घेऊन मोफत उपक्रम उपक्रम घेऊन आपल्यापर्यंत ते पोचतात याबाबतीमध्ये कल्याण नगरीमधून सगळ्या नागरिकांच्या बाबतीमध्ये नागरिकांच्या वतीने आम्ही सगळेजण त्यांना धन्यवाद देतो आणि साहेबांनी हा जो उपक्रम केवळ एकच नाही तर त्यांचे उपक्रम मोजायला गेले तर त्यांचे उपक्रम पुस्तकाशिवाय ते सांगता येऊ शकत नाही त्याच्याबद्दल त्या सगळ्या उपक्रमाच्या बाबतीमध्ये आम्ही धन्य आहोत आणि आम्ही आज साबरे साहेब आमच्याकडे आले त्यांच्या बाबतीमध्ये त्यांना आम्ही वेलकम करतो स्वागत करतो त्याचप्रमाणे त्यांच्याच पाठोपाठ मोनिकाताई स्वतः आता आमच्या एवढ्या पं पंच्याहत्तर महिलांची नोंद आज झालेली आहे परंतु पंच्याहत्तर महिलांपैकी अकरा वाजले तरी काही ये महिला येऊ शकल्या नाहीत तुम्हाला खेद वाटला असेल की इथे महिला तर काहीच नाहीत आमच्याकडं पंच्याहत्तर महिलांची नोंद केलेली आहे परंतु महिलांचा प्रश्न असा आहे की त्या मोनिकथाहीच जाणू शकतात मोनिकथा सगळ्या महिलांच्या अगोदर त्यांनी त्यांना आदर्श दाखवून दिला की सकाळी साडेसहा वाजल्यापासून सहा वाजल्यापासून कल्याण नगरीमध्ये त्या उपस्थित आहेत आमच्या महिला इथे आलेल्या नाहीत तर सगळ्या महिलांच्या बाब वतीने मी मोनिका सुद्धा धन्यवाद देतो कारण तुम्ही एवढे श्रम करून महिलांना कशी उपजीविका मिळू शकेल महिलांचा हात कसा सबलीकरण होऊ शकेल या दृष्टीनं तुम्ही जो हातभार लावता त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो